पहाट झाली प्रभा म्हणाली, पहाट झाली प्रभा म्हणाली, भीम जयंती आली. चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली. सफेद साडीवर सफेद कंचोळी, लेऊन आली ग गगनाची होळी. सफेद साडीवर सफेद कंचोळी, लेऊन आली ग गगनाची होळी. ओवाळाया भीम सख्याला, ओवाळाया भीम सख्याला, उतावळी ती झाली. चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली.